नमस्कार, Ankuragritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना काय आहे आणि त्यात कोणते जिल्हे समावेश होतात याबद्दल आज माहिती घेणार आहोत. तसेच कोणत्या जिल्ह्यातील कोणती पिके यात समाविष्ट आहेत याबद्दलही माहिती सांगणार आहे, तरी कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. अधिसूचित महसूल मंडळातील अधिसूचित फळपिकेसाठी हा विमा लागू करण्यात येतो. ती पिके यात समाविष्ट होतात. यात पुढील फळपिकांचा व त्यात संभाव्य धोके कोणते आहे याबद्दल आपण माहिती घेऊया. तर केळी पीक असेल त्यासाठी समाविष्ट जिल्हे आहेत हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, यवतमाळ, नांदेड, वर्धा आणि सिंधुदुर्ग इतक्या जिल्ह्यांचा यात समावेश होतो आणि त्यासाठी संभाव्य धोके आहेत कमी तापमान, जास्त तापमान तसेच वेगाचा वारा आणि गारपीट या बाबींचा यात समावेश होतो. काजू पीक असेल त्यासाठी समाविष्ट जिल्हे आहेत कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि संभाव्य धोके आहेत अवेळी पाऊस, कमी तापमान आणि गारपीट. द्राक्ष पीक असेल तर कोल्हापूर आणि नांदेड जिल्हे या समाविष्ट आहेत आणि संभाव्य धोके आहेत अवेळी पाऊस आणि गारपीट. तसेच आंबा कोकणातील असेल तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा यात समावेश आहे आणि अवेळी पाऊस, कमी तापमान, जास्त तापमान तसेच वेगाचा वारा आणि गारपीट या बाबीचा समावेश यात होतो. आंबा इतर जिल्ह्यासाठी असेल जसे की जळगाव आणि कोल्हापूर, नांदेड तर अवेळी पाऊस, कमी तापमान, जास्त तापमान, वेगाचा वारा या गोष्टी तसेच गारपीट या गोष्टींचा यात समावेश होतो. मोसंबी असेल आणि आंबिया बहार असेल तर हिंगोली, जळगाव, नांदेड, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांचा यात समावेश होतो आणि अवेळी पाऊस, जास्तीचे तापमान, जास्तीचा पाऊस तसेच गारपीट या बाबींचा यात समावेश होतो. संत्रा असेल आणि आंबिया बहार असेल तर त्यामध्ये हिंगोली, जळगाव, नांदेड तसेच वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांचा समावेश होतो. अवेळी पाऊस, जास्तीचे तापमान, कमीचे तापमान तसेच गारपीट हे संभाव्य हवामानाचे धोके आहेत. पपई असेल तर त्यामध्ये जळगाव आणि नांदेड जिल्ह्यांचा समावेश होतो आणि कमी तापमान, वेगाचा वारा, जास्त पाऊस, सापेक्ष आर्द्रता आणि गारपीट या बाबींचा त्यात समावेश होतो. डाळिंब असेल तर हिंगोली, जळगाव दोन जिल्ह्यांचा समावेश होतो आणि यावेळी पाऊस, जास्त पाऊस, जास्तीचे तापमान आणि गारपीट या बाबींचा समावेश होतो. सदर योजनेत कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक करण्यात आलेले आहे. सर्व पिके मिळून चार हेक्टर पर्यंत या योजनेतून शेतकरी विमा काढू शकतो. कोणत्याही बाबीमुळे शेतकऱ्याचे नुकसान झाल्यास त्याने बहात्तर तासाच्या आत विमा कंपनीला हे कळवले पाहिजे. तसेच तलाठी व कृषी सहाय्यक यांना देखील कळवले पाहिजे. आजसाठी फक्त कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या पिकांचा व कोणत्या बाबींचा समावेश आहे याबद्दल माहिती दिली आहे. पीक लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी निश्चितच लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.